चौदाशे रुपये एन एस ते मला किती?
शंभर
हा दोनशे तीनशे चारशे पाचशे सहाशे सातशे आठशे सव्वा आठ एक हजार पंचवीस पन्नास अकरा.
आठ पंचवीस
इकडे बघ, जवळ येऊन बघ. अकराशे रुपये अकराशे रुपये एन एस.
हे बघ वाकडं तिकडं सगळं
अगोदरच बघितलं सगळं.
अकराशे रुपये अकरा सव्वा अकरा साडे अकरा बारा तेरा सव्वा तेरा साडे तेरा चौदा चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे पाच रुपये दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये चौदाशे वीस रुपये
बारा झाले. चौदाशे
पन्नास पन्नास
पंचवीस रुपये तीस रुपये चौदाशे पन्नास देऊ का?
व्हीएम व्हीएम
चौदाशे पन्नास रुपये. बरं होतं थोडा.
मांडा ना मग,
चौदाशे पन्नास रुपये साठ रुपये. ए सुभाष कोणी का चौदाशे पावणे पंधराशे पावणे पंधराशे रुपये पावणे नको ना पावणे पंधराशे रुपये पावणे पंधराशे रुपये
मांडा पंधराशे म्हणा कॅम चला.
कमी होते कमी होते.
एखादा अर्ध आहे. पावणे पंधराशे रुपये डबल एकर रे. हे मला किती केम कर त्याला.
बारा
हा एक हजार अकरा सव्वा अकरा अकरा बारा बाराशे रुपये पाच रुपये दहा रुपये
बारा
बारा पन्नास
बाराशे पन्नास रुपये पावणे तेरा पावणे तेराशे रुपये
तेरा करा देवा.
करा देवा.
पावणे तेराशे रुपये तेराशे रुपये पावणे तेराशे रुपये बोला तुला.
करा नाही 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 नाही
पावणे तेराशे रुपये ऐंशी
करा ऐंशी करा.
एन एक्स एन एक्स मांडा
रुपये ऐंशी रुपये मांडू का?
हॅलो.
मांडा चौदाशे.
तेराशे असं काही नका बोलत रे.
हा
तेराशे
नाही असू दे.
आत्ता उगलाय.
रुपये आता तेराशे पावणे तेराशे घेतलं तर चौदाशे म्हणतोय.
एखादी गाडी झाली तर होईल, नाही तर नाही.
हो तेराशे रुपये परत टाकीत नाही गाडी तर. आठशे रुपये आठशे रुपये आठशे रुपये एस के कार चौदाशे रुपये.
चला चला पंधरा.
आई टाकीत नाही तर गेल्या मला माहितीये.
कोणती फोडा काय
एक हजार अकरा बारा तेरा चौदा पंधराशे पंधराशे सहा पंधराशे साडे पंधराशे पावणे सोळाशे
काळ्याचा माल आहे काय? काळ्याचा माल आहे. साडे
सोळाशे करा व्ही एम.
सोळाशे सोळाशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे सोळाशे रुपये सोळाशे रुपये. अंकल का चेष्टा करू नका कुणी.
साडे सोळा साडे सोळा
सहा पंधरा साडे पंधरा सोळा साडे सोळा
सतरा
सव्वा सतरा साडे अठरा अठरा
पावणे सतरा सतरा सव्वा सतरा साडे सतरा पावणे अठरा अठरा अठराशे रुपये अठराशे जास्त अठराशे पाच रुपये.
चेष्टा बी नाही आणि खरं बोलणं सोडून दिलं मी आता.
हा अठराशे पाच रुपये कोणी होत रे?
हा हा बस
अठराशे पाच रुपये आले पण अठराशे फरक आहे तू फरक नाही ना.
कशाला कशाला नाही नाही माडा पन्नास.
अठराशे पाच रुपये दहा रुपये पन्नास रुपये अठराशे पन्नास रुपये.
अ बारीक आलू मलाच टाकावं लागणार तो इकडं बारीक आहे.
नाही नाही असं निघणार आहे. अठराशे पन्नास रुपये. कापाजी तिकडे सुभाष कापरे तिकडे काप.
हा का, त्यामुळे शांत होतो.
हा तेरा गुंठ्यातच एवढं निघालंय.
काळ्याचा माल आहे मालच.
अठराशे अठराशे रुपये अठराशे पाच रुपये पंचवीस रुपये तीस रुपये पंचवीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये अठराशे पन्नास रुपये
पंचवीस पंचवीस पन्नास
अकराशे पन्नास.
अठराशे पन्नास रुपये.
अहो तो पंधराशे पन्नास म्हणतोय राहुल.
माझीचे सतरा पन्नास झाले ते
अठराशे पन्नास अठराशे पन्नास पंचावन्न अठराशे पंचावन्न रुपये
अकरा पन्नास. एवढं मंदिर काय गाणे
अठराशे पंचावन्न रुपये रुपये. दोन दिवसापूर्वी आणायचे
हा
रुपये होतं. अठराशे पंचावन्न पावणे एकोणीसशे रुपये. होतीच या नावानं आमच्या. पावणे एकोणीसशे रुपये पावणे एकोणीसशे रुपये, पावणे एकोणीसशे रुपये.
दोन हजाराला सव्वा रुपयाच राहिलाय बघ.
हा ना, दोन हजाराला सहा रुपये कमी. पावणे एकोणीसशे आणि का
साडे चला.
एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये.